हनुमान जयंती हनुमान मंदिर विजयनगर येथे उत्साहात साजरी रामायणातील सर्वात महत्वाची व्यक्ती म्हणजे श्री मारुतीराया श्रीमद भगवद्गीतेत उत्तम भक्तीचे लक्षण सांगितले आहेत मी कोण यांचा पुरावा देण्याची वेळ आली असता मारुती यांचे स्वतःची छाती फाडून त्यात श्रीरामाचे वास्तव आहे हे दाखवले ज्या गोष्टीत राम नाही त्याला जगात काही स्थान नाही ज्या मोत्याच्या कंठात राम नाही त्याचे मला काही काम नाही अशा महावीर ब्रह्मचारी श्री हनुमान यांची आज जयंती नांदेड शहरात मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली नांदेड शहरातील हनुमान मंदिर विजयनगर येथे भक्तिमय वातावरणामध्ये पहाटेपासून महाआरती करण्यात आली व दिवसभर महाप्रसादाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला यावेळी हजारो भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विठ्ठल पाटील डाक श्री संभाजीराव शिंदे दिलीप शिरसाठ उमरेकर दोंदीराम गबाळे सावकार मुन्ना कदम कोंढेकर धीरज मराठे शिवेंद्र दुदगावकर सुर्वे साहेब महेश बनसोड़े दीपक मराठे बालकृष्ण मराठी इत्यादी परिश्रम घेतले सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आज सकाळी चार वाजल्यापासून आमच्याकडं कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे सर्वात प्रथम हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं सकाळी अभिषेक करण्यात आला अभिषेक केल्यानंतर सर्वांना मंत्रोच्चाराच्या याच्यामध्ये जयघोषामध्ये अभिषेक करून आरती महापूजा झालेली आहे आरती करून सकाळी नऊ वाजता महा महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत आम्ही जवळपास दीड ते दोन हजार लोकांचा भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि पूर्ण भोजन ठेवलेलं आहे आम्ही पूर्णांना आहे समजा आणि ह्या पंचक्रोशीतील सगळ्या गल्लीतले लोक आमच्या इथं भक्तिभावाने येतात पूजा करतात दर्शन घेतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात आता हे या वर्षी बारावं वर्ष आहे आमचं मान्य विठ्ठल पाटील डग गबाळे सावकार धीरज मराठे साहेब मुन्ना पाटील कोंडेकर दिलीप शिरसाट मी स्वतः मराठे साहेब बाळकृष्ण मराठे दुगावकर सर त्याच्यानंतर साई आस्पत सगळेच भाव भाविक भक्त आमच्याकडं एका म तन मन धनाने मिळून सगळेजण मिळून कार्यक्रम चांगलाच करतात यशस्वी करतात आणि मेहनत घेतात वर्षभरामध्ये आमच्याकडं रामकथा होते दरवर्षी त्यानंतर भागवत होते त्यानंतर आमच्याकडं स्वाध्याय क्लासेस चालतात त्याच्यानंतर विविध गणपती उत्सव आहे आणि योगासन योगाचे क्लासेस चालतात वर्षभर आमच्याकडे कार्यक्रमाची रेलचेल असते आणि सर्व जण मिळून विजयनगरवासी सर्व मिळून एकत्रपणे आम्ही हा सगळे सगळे सण साजरे करतो आणि या निमित्तानं सर्व जनतेला आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो जय हिंद सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम हनुमान महोत्सवानिमित्त सर्व आमच्या विजयनगर भागातील रहिवाशांना आम्ही यावेळेस महाप्रसादाचं आयोजन केले आहे आणि सकाळी नऊ वाजल्यापासून महाप्रसाद हा ता सर्व जनता घेत आहे आणि यावर्षी आम्ही नवीन एक एक प्रथा म्हणून एक श्रीरामकथेचं आयोजन केलं होतं आणि त्या निमित्तानं सर्वांना एक भावनिक वातावरणामध्ये मा जैल एक भक्तिमय वातावरणामध्ये सर्वजण आपल्या कुटुंबासहित महाप्रसादाचा लाभ घेत आहेत देवाकडे सर्वांना सद्बुद्धी आणि बळ मिळो आणि खऱ्याची साथ मिळो सगळ्या द्यायला पाहिजे यातून एक आम्ही एक एक सामाजिक एकोपार सर्वांना आम्ही म्हणजे सांगू इच्छितो सर्व भाविक भक्तांना हनुमान जन्मोत्सव जा, निमित्त हार्दिक शुभेच्छा आज श्री हनुमान जयंती निमित्त आज आमच्या हनुमान मंदिरामध्ये सकाळी जन्मोत्सव झाल्यानंतर सकाळपासून नऊ ते दोन वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे आयोजन करते आमचे श्री शिरसाट सरा गबाळी सावकार साई अस्पत विठ्ठल पाटील डक यांच्या सर्वांच्या सहकार्याने धीरज मराठे असो आणि आमच्या सोसायटीचे सर्व सभासद यांच्या सहकार्याने महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे आणि सर्व भाविक लोक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि सर्व भाविकांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा आणि असंच प्रेमरूपी महाप्रसादाला त्यांचं सहकार्य लाभो हे